आजही स्पष्ट भूमिका तीच आहे. मराठा समाजाला टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आणि ओबीसी किंवा इतर समाजाचं धक्का न लावता, त्यांच्यावर अन्याय न करता मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका सरकारची स्पष्टपणे आहे.
साहेब, ते थोडं सरकत चालले.
आणि त्यामुळे या बाबतीमध्ये कुणबी प्रमाणपत्र, कुणबी नोंदी, जस्टिस शिंदे कमिटी हे सगळं तुम्हाला माहीत आहे. मोठ्या प्रमाणावर आपण ते करतोय. त्या मोठ्या प्रमाणावर कुणबी नोंदी ज्या मराठवाड्यात सापडत नव्हत्या त्या सापडू लागल्यात. त्याचे दाखले देखील प्रमाणपत्र मोठ्या प्रमाणावर दिले गेलेत. आणखी जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार जस्टिस शिंदे किंबहुना जे ग्रामीण ग्रामस्थ आहेत मराठवाड्यातल्या, त्यांच्या मागणीनुसार ती कमिटी आणखी काम करते. जवळपास 1 लाखापेक्षा जास्त लोक त्याच्यामध्ये काम करतायत. ते काम एका बाजूला सुरू आहे. दुसरं मागासवर्ग आयोग तो काम करतोय आणि त्याच्या माध्यमातून जवळपास 1,40,000 लोक 3 शिफ्टमध्ये काम करतायत. 3 शिफ्टमध्ये. त्याला गोखले इन्स्टिट्यूट आहे, टाटा इन्स्टिट्यूट आहे, इतर लोक आहेत, इतर संस्था आहेत, त्याला मदत करतायत. आणि मोठ्या प्रमाणावर मराठा समाज मागास कसा आहे हे सिद्ध करण्यासाठी त्याचे पुरावे जे आहे, सर्वेक्षण जे आहे, एम्पिरिकल डेटा जो आहे तो गोळा करण्याचं काम सुरू झालेलं आहे. त्यामुळे लोकांनी देखील त्याची माहिती दिली पाहिजे. माहिती आपल्या अधिकाऱ्यांना सर्वेच्या माध्यमातून, सर्वेक्षणाच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली पाहिजे, जेणेकरून आपल्याला जे मराठा समाज सुप्रीम कोर्टामध्ये जी ऑब्झर्वेशन नोंदवली होती हा कायदा रद्द करताना, कारण हा मराठा समाजाला आरक्षण देण्याचा कायदा आपण निर्णय घेतला देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना, त्यावेळेस मी त्या कमिटीत होतो, मी त्यांच्यासोबत मंत्री होतो आणि तो आपण कायदा केला, मराठा समाजाला आरक्षण दिलं. हायकोर्टामध्ये देखील ते टिकलं. हायकोर्टामध्ये देखील त्याचे सर्व जे पुरावे आहेत त्या मराठा समाजाला आरक्षण का गरजेचं आहे ते आपण पटवून देऊ शकलो. त्याने ती केस नंतर सुप्रीम कोर्टामध्ये गेली. सुप्रीम कोर्टामध्ये दुर्दैवाने जे काही ज्या पद्धतीने पुरावे, एव्हिडन्स जे काय आणि जे प्रेझेंटेशन करायला पाहिजे होतं तिथे कुठेतरी त्या काळामध्ये कमी पडली आणि त्याच्यामध्ये त्रुटी राहिल्या आणि त्यामुळे सुप्रीम कोर्टाने ते आरक्षण रद्द केलं. म्हणून आताचं जे गायकवाड आयोगाचं जे रिपोर्ट होता, अहवाल होता, त्याच्यावर सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला आहे. आता आपण सुक्रे आयोग नेमलेला आहे, मागासवर्ग आयोग, त्याच्यामध्ये फुल प्रूफ टीम काम करते आहे आणि जे सुप्रीम कोर्टाने ऑब्झर्वेशन नोंदवले होते, ज्या त्रुटी दाखवल्या होत्या त्या त्रुटी दूर करण्याचं काम मागासवर्ग आयोगाच्या मार्गदर्शनाखाली ही 1,40,000ची टीम करेल. त्याला मगाशी म्हटल्याप्रमाणे गोखले, टी, टाटा या संस्था त्याचं ॲनालिसिस करतील आणि हा मराठा आरक्षणाचं सर्वे पूर्ण झाल्यानंतर त्याचा अहवाल सरकारला सादर होईल आणि मी म्हटल्याप्रमाणे एक विशेष अधिवेशन घेतलं जाईल. अधिवेशनामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बद्दल निर्णय घेतला जाईल आणि मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल आणि ते टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं. आणि म्हणूनच सगळ्यांनी परिपूर्ण माहिती या सर्वेक्षणामध्ये द्यावी अशा प्रकारचं आवाहन करतो. आणि त्याचबरोबर क्युरेटिव्ह पिटिशन जे आहे त्या बाबतीत देखील सुप्रीम कोर्टाने सकारात्मक भूमिका घेतली आहे. त्या बाबतीत देखील सुदैवाने एक विंडो तयार झालेली आहे आणि एक्सेप्शनल आणि एक्स्ट्राऑर्डिनरी सर्कमस्टन्समध्ये राज्याला जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा वापर करून आपण या मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय घेणार आहोत. आणि म्हणूनच जरांगे पाटील यांना मी कालही आव्हान विनंती केली होती की आपण जे सरकार सकारात्मक आहे, सरकार प्रत्येक गोष्टीच्या बाबतीमध्ये सकारात्मक आहे. आज ओबीसी प्रमाणे आपण त्यांना सुविधा देतोय, सारथीच्या माध्यमातून त्यांना सुविधा देतोय, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून सुविधा देतोय, हॉस्टेल आपण त्यांना दिलेले आहेत, हॉस्टेल जिकडे नाही तिकडे त्यांना आपण निर्वाह भत्ता देतोय. हे सगळं जे आहे, हे सुविधा ज्या आहेत त्या आपण देतोय. त्याचबरोबर जेव्हा मराठा समाजाचं आरक्षण रद्द झालं त्यावेळेस आपण अधिसंख्य पदं निर्माण केली. जवळपास 4,500 मुलांना नियुक्त्या मिळाल्या नव्हत्या. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर तात्काळ 4,500 मुलांना नियुक्त्या आपण दिल्या. त्यानंतर मॅटमध्ये काही 500 लोकांचं MPSCचा विषय होता, ते देखील आपण हायकोर्टामध्ये त्याला चॅलेंज केलं, ते आपण हायकोर्टाकडून देखील मिळवलं आणि 500 लोकांना देखील आपण तरुणांना जॉईन करून घेतोय. आणि अशा प्रकारचं सरकार पूर्ण पॉझिटिव्ह आहे, सरकार पूर्ण सकारात्मक आहे. जेव्हा सरकार सकारात्मक असतं तेव्हा सगळ्यांनी त्याला सहकार्य करण्याची आवश्यकता असते. आणि म्हणून सर्व मराठा समाज बांधवांना माझी विनंती आहे, जरांगे पाटील यांना देखील माझं सांगणं एकच आहे की बाबा सरकार जर निगेटिव्ह असतं, सरकार काम मराठा आरक्षणावर करत नसतं तर आंदोलनाचा मार्ग एक आपण समजू शकतो. परंतु सरकार पूर्णपणे मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या बाजूने आहे, भूमिकेतून आहे, तर सकारात्मक आहे. इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करता हे आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे कायद्याच्या चौकटीत आणि टिकणार. त्यामुळे आंदोलन टाळलं पाहिजे, आंदोलन थांबलं पाहिजे.
इतका साहेब अस्वस्थ आपण करताय, मग हे आंदोलन का थांबत नाही?
आता आंदोलनकर्त्यांनी याचा विचार केला पाहिजे. सरकार पूर्णपणे आतापर्यंत आपण पाहिलं की ज्या कुणबी नोंदी सापडत नव्हत्या त्या कुणबी नोंदी सापडू लागल्या. अगदी निजामकालीन उर्दू, फारसी, मोडी लिपीतले सर्व एक्सपर्ट आपण त्यांना जोडून दिले. निजामकालीन काही रेकॉर्ड जे आहे हैदराबादमध्ये आहे, तेलंगणामध्ये आहे, त्या सरकारशी आपलं बोलणं सुरू आहे, तिथेही काही कागदपत्र आहेत, त्याच्यातून देखील मोठ्या प्रमाणावर पुरावे मिळू शकतात आणि म्हणून ते काम देखील आम्ही सुरू ठेवलेलं आहे.